नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोच्या लफड्यात दोन वर्षापूर्वी केलेला नवऱ्याचा खून दारूमुळे झाला उघड. ही घटना कर्नाटक राज्यातील असून मनेरी धनगरवाडी येथे उमेश फाले हा आपल्या बायको व मुलाबाळासह राहत होता. त्याच्या घराच्या बाजूलाच काजूची बाग असून त्या बागेत गावातीलच राजाराम गवस हा कामाला असल्याने त्याची व उमेश फाले या दोघांची चांगलीच ओळख निर्माण झाली होती. त्यातूनच राजारामचे उमेशच्या घरी कायम येणे जाणे होऊ लागले. उमेशच्या बायकोशी राजारामची घसट वाढली होती. आपल्या नवऱ्याचा मित्र म्हणून ती त्याला भाऊजी म्हणून बोलावू लागली. दोघेही एकमेकांशी बोलताना हसत खेळत बोलत होते. उमेश याच्या घरची परिस्थिती तशी बरी होती. त्याला कशाचीही कमतरता नव्हती. पण मात्र उमेशला दारू पिण्याचे व्यसन होते. तो नेहमीच दारूच्या नशेत असायचा. त्यामुळे त्याचे आपल्या बायकोकडे दुर्लक्ष होत होते. नेमका या संधीचा फायदा घेत राजारामने त्याच्या बायकोशी सलगी वाढवली. राजाराम हा काजूच्या बागेत कामाला असल्याने काहीतरी कामाचे निमित्त काढून तो नेहमीच उमेशच्या घरी येणे जाणे करीत होता. हळूहळू राजारामचे उमेशच्या घरी येणे जाणे खूपच वाढले होते. तो उमेश घरी नसताना घरी येऊन त्याच्या बायकोबरोबर गुलूगुलू गोष्टी गप्पा गोष्टी करत होता. उमेशची बायकोही राजारामला प्रतिसाद देत असल्यामुळे राजारामचे फावले होते. राजाराम हा तिच्याशी शारीरिक संबंध ठेवण्याची संधी शोधत होता आणि एक दिवस घरी कोणी नसताना त्याने ही संधी साधली आणि त्या उमेशच्या बायकोला मिठीत घेऊन त्याने तिला बेडवर आडवे केले. त्यावेळी त्याने तिला असे काही शरीरसुख दिले की तिने आपला नवरा उमेशला किंमत देणेच बंद केले. आपल्या बायकोचे बदललेले वागणे हे उमेशच्या लक्षात आले. हळूहळू राजाराम आणि आपल्या बायकोचे अनैतिक शारीरिक संबंध आहेत याची कल्पना उमेशला आली. तसा तो भडकला व दारूच्या नशेत आपल्या बायकोबरोबर भांडण करून तिला मारहाण करू लागला. राजारामचा नाद सोड, त्याला घरात येऊ देऊ नकोस असे तो तिला सांगत होता. परंतु त्याची बायको ही राजारामच्या इतकी आहारी गेली होती की ती आपल्या नवऱ्याला किंमतच देत नसल्यामुळे त्याचे सांगणे म्हणजे पालथ्या घड्यावरचे पाणीच होते.
आपली बायको आपले काहीही ऐकत नाही हे लक्षात आल्यानंतर तो राजारामला शिव्या देत होता. राजाराम आणि उमेश यांच्यात नेहमीच भांडणे होत होती. या भांडणात राजाराम उमेशला उलट उत्तरे देत होता. तो त्याला म्हणत होता की तुझी बायको तुझ्या ताब्यात नाही तर तू मला का दोष देतोस, असे तो उमेशला म्हणत होता. माझ्या वाट्याला तू येऊ नकोस, माझ्या नादाला लागला तर तुझे काही खरे नाही, अशी धमकीही तो त्याला देत होता. आपल्या बायकोचे बाहेरख्याली वागणे व राजारामने दमबाजी करणे यामुळे उमेश हा फार वैतागला होता. त्यामुळे तो जास्त दारू पिऊन राहू लागला. राजाराम हा ज्याला त्याला जिथे भेटेल तेथे तू माझ्या घराकडे येत जाऊच नकोस, माझ्या बायकोला नादाला लावू नकोस असे म्हणून त्याला शिवीगाळ करीत होता. त्याच्या शिव्या ऐकून राजारामही त्याच्यावर चिडत होता. एकदा राजाराम उमेशला रागाच्या भरात म्हणाला की मी तुझ्या बायकोला पळूनच नेतो बघ, असे म्हटल्यामुळे उमेशच्या रागात अधिकच भर पडली होती. तो रागाच्या भरात राजारामच्या अंगावर धावून जात होता. तसेच आपल्या बायकोलाही तो झोडपून काढत असल्यामुळे राजाराम आणि उमेशची बायको हे दोघेही उमेशवर चिडूनच होते. काहीही करून उमेशचा काटा काढलाच पाहिजे असे त्या दोघांचे मत झाले होते. राजाराम हा दारू पित नव्हता, परंतु उमेशचा काटा काढायचा तर त्याला दारू पाजूनच संपवावे लागेल असा त्या दोघांनी विचार केला. उमेशला दारू पाजायचे तर पिणारे मित्र पाहिजेत म्हणून त्याने आपले मित्र अनिकेत नाईक व सचिन बांदेकर या दोघांची राजारामने निवड केली. ते दोघेही उमेशचेही मित्र होते. त्या दोघांनाही राजाराम गवस आणि उमेश फाले यांच्या बायकोचे संबंध माहीत होते. त्यामुळे राजारामने सांगितल्यावर ते दोघेही दारू आणि जेवणासाठी उमेशची गेम करण्याच्या कटामध्ये सामील झाले. सचिन बांदेकर याने अठरा मे दोन हजार बावीस रोजी उमेश फाले याला दारू पिण्यासाठी येणार का म्हणून विचारले असता उमेशला तर कोणी दारू प्यायला दिली तर हवीच होती, त्यामुळे तो लगेचच दारू पिण्यासाठी तयार झाला. त्या दिवशी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास उमेश हा घरातून बाहेर पडला. अनिकेत नाईक आणि सचिन बांदेकर यांनी उमेशला सोबत घेऊन तेथून ते तिघेजण दोडामार्ग व गोवा राज्याच्या सीमेवर असणाऱ्या तिलारी धरणाच्या कालव्याजवळ गेले. तेथे आधीच राजाराम गवस हा हजरच होता. उमेश हा दारू पिण्यासाठी येणार हे त्यालाही माहीत होते.
ते तिघेही दारू पीत असतानाच राजारामने दारूच्या नशेत असणाऱ्या उमेशला विचारले की तू मला शिव्या का देतोस? तुझ्या बायकोबरोबर माझे संबंध आहे. तू काय करणार आहेस ते सांग. या बोलण्याचा उमेशला फार राग आला. तो दारूच्या नशेत राजारामला अश्लील शिवीगाळ करू लागला. त्याचवेळी अनिकेत आणि सचिन बांदेकर यांनी उमेशला लाथाबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. दारूच्या नशेत असणाऱ्या अनिकेतने उमेशचे हात पकडले तर सचिनने त्याचे पाय पकडले. तर राजारामने उमेशच्या गुप्तांगावर लाथा मारल्या. त्यामुळे उमेश हा तडफडू लागला. त्याचवेळी राजारामने एक एका दोरीने उमेशचा गळा जोरात आवळला व त्याच्या डोक्यात एक मोठा दगड घातला. त्यासरशी त्याचे डोके फुटले व त्यातून त्यातूनच त्याचा मृत्यू झाला. त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा त्यांनी विचार केला व तो मृतदेह ओढत नेऊन त्यांनी तिलारी धरणाच्या कालव्यात फेकून दिला व काहीच घडलं नसल्याच्या आविर्भावात ते तिथून निघून गेले. संध्याकाळी घराबाहेर पडलेला उमेश रात्री उशिरापर्यंत घरी न आल्यामुळे त्याच्या घरचे लोक त्याचा शोध घेऊ लागले, परंतु त्याचा शोध कुठेही लागला नाही. त्यानंतर उमेशचा चुलता संतोष भाले यांनी दोडामार्ग पोलीस स्टेशनला उमेश हा बेपत्ता असल्याची फिर्याद नोंदवली. पोलिसांनीही त्यांच्या परीने शोध घेतला, परंतु त्याचा काही शोध लागला नाही. घटना घडून दोन वर्षाचा कालावधी झाला तरीही उमेशचा काही शोध लागेना. मात्र आठ दिवसापूर्वीच एका बारमध्ये अनिकेत नाईक हा दारू पीत बसला होता. तो दारूच्या नशेत आपल्या मित्रासमोर बढाया मारत होता. मी आणि माझ्या दोन मित्रांनी उमेश फाले यांचा खून करून त्याचा मृतदेह तिलारी धरणाच्या कालव्यात फेकून दिला आहे, हे त्याने सांगितले. मी खून करून खून पचवतो असे तो मोठ्या रुबाबात आपल्या मित्रांना सांगत होता. हे बोलणे त्या बारमध्ये असणाऱ्या एका पोलिसाच्या खबऱ्याच्या कानापर्यंत गेले. त्या खबऱ्याने ही माहिती दोडामार्ग पोलिसांना सांगितली. पोलिसांनी खबऱ्याने सांगितलेल्या घटनेची खातरजमा करून अनिकेत नाईक याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले. त्याला दोडामार्ग पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे उमेश फाले यांच्या बेपत्ता होण्याबाबत विचारणा केली असता तो सुरुवातीला पोलिसांना उडवाउडवीचे उत्तरे देत होता. परंतु पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला व त्याने आपण केलेल्या गुन्ह्याची माहिती देऊन या गुन्ह्यात सामील असलेल्या सचिन बांदेकर आणि राजाराम गवस यांचीही नावे त्याने पोलिसांना सांगितली.
त्याच्या सांगण्यावरून पोलिसांनी घटनेतील मुख्य आरोपी राजाराम गवस, सचिन बांदेकर या दोघांना ताब्यात घेतले. त्यांनीही आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी या घटनेची लेखी फिर्याद उमेश भाले यांचे चुलते संतोष फाले वय वर्ष एकोणपन्नास यांच्याकडून घेतली व त्यावरून उमेश बाळू फाले वय वर्ष बत्तीस याचा खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी मुख्य आरोपी राजाराम गवस वय वर्ष चौतीस, सचिन महादेव बांदेकर वय वर्ष बत्तीस, अनिकेत आनंदा नाईक वय वर्ष पंचवीस या तिघांच्या विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी या तिघांनाही अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.